कांदा आपण आता लाल करायला घेतलाय. आपला अर्धा कांदा खाली ठेवला. करण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं. आता हे आपण टमाटा टाकून घेतलाय. टमाटा, कांदा आणि पूर्ण खडा मसाला. आता आपल्याला याच्यात टाकायची आहे हळद. आता हळद टाकली, थोडं हलवून घ्यायचं. आता टाकायचं आपल्याला मटण. मटण द्यायचं, मटण टाकलं. 1 किलो मटण टाकलंय मी याच्यामध्ये. आमचा परिवार मोठा आहे म्हणून आम्हाला डेली संडेला 1 किलो मटण लागतं. आणि चिकन पण आणले, ते चिकन पण बनवायचे आहे. मी ढाकण लावून घेते. 3-4 शिट्ट्या झाल्यावर.
आहे, मला चिकन बिर्याणी बनवा का?
का बिर्याणी पाहिजे?
हो.
चिकनची?
चिकनची.
ठीक आहे.
ते लेग पीस आणले मस्त, बोनलेस आणले.
हा, मग आपण बिर्याणी करू. आपण कढीपत्ता टाकला, मसाला टाकलाय, गरम मसाला आणि हे कांद्या खोबऱ्याचं वाटण. आणि पडला माझा मसाला. खोबरं, कांदा, लसूण, अद्रक, थोडीशी हिरवी मिरची. संपूर्ण शिजला गेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मटण टाकायचं आहे. असं टाकून मटण जरा मस्तपैकी हलवून घ्यायचं आणि आता आपण पूर्ण मटण टाकून देऊ याच्यामध्ये. अशा प्रकारे मटण टाकलं आहे. आता आपल्याला हवा, आपल्याला आता रसा ताट करायचा आहे. आता भाताबरोबर आपल्याला हे कालवण खायचं आहे आणि उरलं तरी संध्याकाळी पण खायचंय आपल्याला. बस. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. झालं आपलं कालवण तयार. आता.